श्री स्वामी समर्थ. तर आज बघा, तुम्ही म्हणताल की आज चहाच उकळता दिसायलाय, मस्त असा गरमागरम कडक कडक चहा. तर हो, आज चहाच आहे. चहाची रेसिपी म्हणजे चहाची रेसिपी म्हणजेच चहाचा मसाला बनवणार आहोत आपण. बघू शकता, गरमागरम एकदम कडक असा जबरदस्त चहा बनवलेला आहे ह्या मसाल्यापासून. तर आता खरं तर मेन म्हणजे हा मसाला कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. आता थंडीचे दिवसात, त्याच्यामुळं म्हणलं चला मस्त चहाचा मसाला बनवू. तर बघा, काळी मिरी घेतलीत आपण अर्धा चमचा, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा लवंग, 2 चमचे बडीशोप, नंतर एक मोठा दालचिनीचा तुकडा कट करून घेतलाय, चक्री फूल घेतलंय, मसाला विलायची घेतली, सुंठ घेतली, सुंठ म्हणजे आपली वाळलेली अद्रक, नंतर थोडं जायफळ किसून घेतलंय आणि इकडं 2 चमचे हिरवी विलायची घेतलेली आहे. बडीशोप आणि विलायची 2 चमचे, 2-2 चमचे घ्यायचे, बाकी अर्धा अर्धा चमचा. आणि सुंठ आता भरपूर निब्बर असल्यामुळे याला थोडं बारीक करून घेतो, कारण की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करायची ना, त्याच्यामुळं भांड्याचं पातं मोडण्याची शक्यता असते, निब्बर असते, म्हणून थोडीशी बारीक करून घेतली. आता मी मसाला बनवताना विलायचीचं जे वरचं साल्ट आहे ना, काही काही साल्ट्याची पण होती ती तशीच घेतली, कारण की आपण बारीक बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये पण खरं तर बियापेक्षा मसाला विलायची म्हणजे चहा जर बनवताना ना एखाद्या वेळेस विलायची पूर्णाला ह्याला वापरली का, तर आम्ही ती काय करायचं तर चहामध्ये टाकायचं होतं, मस्त त्याचं पण चव उतरते, म्हणून मी साल्ट घेतलं आहे. आणि कढई थोडीशी गरम करून याच्यात थोडंसं गरम करून घ्यायचा सगळा मसाला. गरम याच्यासाठी करून घ्यायचा आहे कारण की मिक्सरला लवकर बारीक होतो, थोडासा कडकपणा येतो आणि मस्त बारीक असा मसाला तयार होतो थंडीच्या दिवसात. त्याच्यामुळं नक्कीच हा मसाला ट्राय करून बघा, बघू शकता. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर. तर बघा, मसाला तर तयार आहे, आता बनवायचा आहे आपल्याला चहा. आता तुम्ही म्हणता चहा, चहा तर प्रत्येकाला येतो, येतो मला माहिती, सगळ्याला चहा बनवता येतो, पण आता मसाला बनवला आहे म्हणल्यावर चहा पण बनवलाच पाहिजे ना. तुम्हाला दाखवायचं आहे ना मला की चहा पण बनवायचा आहे आपल्याला मस्त या मसाल्याचा. तर आता काय केलं, पाणी टाकलं थोडंसं, नंतर पत्ती टाकून घेतली आणि मग टाकायचा मसाला. आता याला चांगलं खळखळ उकळून द्यायचं, कारण की चहा बनवताना ना थोडंसं डायरेक्ट तुम्ही दुधामध्ये साखरपत्ती टाकू नका, चहाची चव बदलणार. तुम्ही आधी जर पाणी टाकून थोडी पत्ती उकळून घेतली का त्याचा कलर, त्याचा स्वाद आणखी भारी होतो. म्हणून आपण पाण्यामध्येच पत्ती आणि मसाला चांगला उकळून घेऊ. आता याच्यामध्ये जाणार तुळशीचे पानं. आता थंडीच्या दिवसात सर्दी खोकला असतोच, त्याच्यामुळं गुणकारी खरं तर हा मसाला. तुळशीचे पानं ते टाकून घेतले, मस्त खळखळ उकळ. आता याच्यामध्ये गेलं दूध. दूध केल्यानंतर आता बघा, आता आपण टाकू साखर. आता आपल्याला काही जास्त गोड बनवायचं नाही, ज्याला गोड बनवायचं आहे त्यांनी साखरेचं प्रमाण वाढवायचं. आपण जे पोहे खायचा चमचा आहे त्यांनी 1 चमचा आणि अगदी थोडंसं वरी टाकलेलं आहे साखर.
आणि मस्त खळखळून उकळून घ्यायचा. आणि विक्रम पत्ती वापरलेली आहे चहाला, तर नक्कीच तुम्ही ट्राय करा असा मसाला. आणि खरंच या मसाल्याने एवढा जबरदस्त चहा लागतो. तुम्ही मसाला जर बनवला तर एक टाईम चहा पित असला, दोन टाईम चहा पित असलात ना, 100% 4 टाईम चहा पिणार. कारण की थंडीच्या दिवसात आणि चहा म्हणलं की सगळे चहा लवर आहेत मला असं वाटतं. तर बघू शकता कडक कडक असा चहा तयार आहे. आम्ही याला विक्रम पत्ती वापरतो, खरं तर चहाला जास्त कडक आहे. तर नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.